नोव्हेंबर महिन्यात झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं न भूतो न भविष्यती असं यश मिळवत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा जिंकून पुन्हा एकदा सत्ता काबीज केली. तर दुसरीकडं महाविकास आघाडीला अवघ्या एकोणपन्नास जागा मिळवता आल्या. राज्यात विरोधी पक्षाला आवश्यक असणारा हा जागांचा आकडा गाठणंही आघाडीतील एकाही पक्षाला जमलं नाही. तसंच यंदाच्या निवडणुकीत सगळी ताकद लावलेल्या मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी जवळपास दीडशे जागा लढूनही त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही. यानंतर मनसेनं आधी एकनाथ शिंदेशी पंगा घेतला आणि आता महायुतीच्या निकालावरच संशय घेत राज ठाकरेंनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाही दुखावल्याची चर्चा आहे. त्यामुळं आगामी काळात मनसे महायुतीत येणार का याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. राज ठाकरेंच्या या वक्तव्यानं नेमकं काय होईल, मनसेला महायुतीत स्थान मिळेल का, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीतील विरोधी पक्षांनी एकमुखानं ईव्हीएमवर पराभवाचं खापर फोडलं. तसंच लोकसभेत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नवनिर्माणाची घोषणा करत राज्यात स्वबळावर विधानसभा निवडणुका लढवल्या. मात्र त्यांनाही अपेक्षित यश आलंच नाही. निवडणुकीत त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही. यानंतर पराभवाची कारणं शोधण्यासाठी मनसेच्या वतीनं विविध बैठक मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच मनसेच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी eknath shinde यांच्यामुळेच महायुतीत मनसेची एंट्री राहिली असा आरोप केला. मात्र आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीच्या निकालावरच संशय घेत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला दुखावल्याची चर्चा आहे. वास्तविक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात जून दोन हजार बावीस मध्ये महायुती सत्तेत आल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भूमिका नेहमीच महायुतीशी मिळती जुळती राहिली होती. राज यांची तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची जवळीकही वाढल्याचं वारंवार दिसून आलं होतं. त्यातच राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर विधानसभेसाठी महायुती मनसेला सोबत घेण्याची शक्यता वर्तवली जात होती, पण ते शक्य झालं नाही. मात्र देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राज ठाकरेंविषयी मोठी कबुली दिली होती. लोकसभेला आम्हाला मनसेमुळं फायदा झाला, पण विधानसभेला मात्र अगोदरच आम्ही तीन पक्ष एकत्र असल्यामुळं त्यांना देण्यासाठी आमच्याकडे जागाच नव्हत्या. तरी देखील इतक्या मोठ्या प्रवाहाच्या विरोधात मनसे लढली, पण महापालिकेच्या निवडणुकीत जिथं शक्य असेल तिथं आम्ही त्यांना सोबत घेऊ. हा एक प्रकारे भाजपकडून मनसेच्या महायुतीत एंट्रीला हिरवा कंदीलच मानला गेला होता. त्यामुळं निश्चितच मनसेच्या महायुतीतील एंट्रीच्या अपेक्षा उंचावल्या होत्या. परंतु eknath shinde यांच्यामुळेच मनसे युतीत सहभागी झाली नाही. भाजपची मनसेसोबत युतीची तयारी होती, मात्र eknath shinde यांची तयारी नसल्यानं मनसेला महायुतीत सहभागी होता आलं नाही, असा सूर शिवतीर्थावरील मनसेच्या बैठकीत पाहायला मिळाल्याची माहिती समोर आली होती. विधानसभा निवडणुकीत मनसे महायुतीत सहभागी होण्यास इच्छुक होती, मात्र eknath shinde यांची त्यासाठी तयारीच नव्हती. त्यामुळं भाजपची इच्छा असून देखील मनसे महायुतीत सहभागी होऊ शकलीच नाही, असा आरोप करत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठी खळबळ उडवून दिली होती. मनसेच्या या भूमिकेनंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना नाराज झाल्याचं दिसून आलं होतं.
तसंच मनसेला जोरदार प्रत्युत्तरही देण्यात आलं. त्याआधी राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत शिवसेना आणि धनुष्यबाण ना उद्धव ठाकरेंची प्रॉपर्टी आहे ना एकनाथ शिंदेंची आहे, ती प्रॉपर्टी बाळासाहेबांची प्रॉपर्टी आहे असं विधान करून एक प्रकारे शिंदेंना दुखावलं होतं. आधीच एकनाथ शिंदेंशी पंगा घेतलेले राज ठाकरे यांनी आता थेट विधानसभा निवडणुकीच्या निकालावरच संशय घेऊन भाजपसह अजितदादांनाही दुखावल्याची चर्चा आहे. त्यामुळे पुढील काळात होत असलेल्या मुंबई पुण्यासह राज्यातील महत्त्वाच्या महापालिका निवडणुकीतील मनसेच्या महायुतीसोबतच्या युतीवर पुन्हा अनिश्चिततेची टांगती तलवार निर्माण झाली आहे. कारण वरळी येथील मनसेच्या मेळाव्यात यावेळी राज ठाकरे यांनी थेट विधानसभा निवडणुकीच्या निकालावरच संशय घेतला. महाराष्ट्रात निकाल लागल्यावर पहिल्यांदा सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला हवा होता, मिरवणुका व्हायला हव्या होत्या, तसं काही झालंच नाही. कारण लोकांमध्ये संभ्रम होता. असा कसा निकाल लागला? भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्या हे समजू शकतो, पण अजित पवार बेचाळीस जागा, चार ते पाच जागा येतील की नाही असंही वाटणाऱ्यांना बेचाळीस जागा. तसंच लोकसभेला काँग्रेसचे तेरा खासदार जिंकले, त्या खासदारांच्या खाली चार ते पाच आमदार असतात, त्यांचे पंधरा आमदार आले. sharad pawar यांचे आठ खासदार आहेत, त्यांचे इतके कमी आमदार. चार महिन्यात फरक पडला. लोकांच्या मनात काय होतं, काय झालं, कसं झालं हा संशोधनाचा विषय असल्याचंही राज ठाकरेंनी यावेळी म्हटलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निकालाबाबत संशय व्यक्त करून एकनाथ शिंदेंवर आता अजित पवारांच्या नेतृत्वासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. त्यांनी भाजपला जरी सॉफ्ट कॉर्नर दिला असला तरी महायुतीतील एका मित्रपक्षावरचा संशय हा देवेंद्र फडणवीसांच्या नाराजीचं कारण ठरू शकतो. तोच दुसरीकडं राज ठाकरेंच्या संशयानंतर महाविकास आघाडीच्या ईव्हीएमवरील आरोपांना पुन्हा एकदा बळ मिळण्याची शक्यता आहे. विरोधी नेते मंडळींनी राज ठाकरेंच्या सुरात सूर मिसळत निकालामधील गडबडीचा मुद्दा पुन्हा एकदा उकरून काढत महायुतीवर निशाणा साधण्याचं टायमिंग साधलं आहे. त्यामुळं महायुतीतील मनसेच्या एंट्रीला खोडा बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. एकूणच राज ठाकरे आणि मनसे यांचा इतिहास पाहता ते नेहमीच बदलणारी भूमिका घेतात असा आरोप त्यांच्यावर करण्यात येतो. मात्र आज राज ठाकरेंनी या आरोपालाही वेळोवेळी प्रत्युत्तर दिलं आहे. अशातच आता राज ठाकरे यांची नवी भूमिका ही महाविकास आघाडीला फायद्याची ठरेल की त्यांच्या स्वतःसाठी फायद्याची ठरेल आणि त्यामुळं त्यांच्या महायुतीतील एंट्रीला रेड सिग्नल मिळेल का हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणात कधी काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळं जरी राज ठाकरे यांनी महायुतीच्या न भूतो न भविष्यती विजयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असलं तरी भविष्यात मनसे महायुतीत गेल्यास आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही. या एकंदरीत राजकीय परिस्थितीत भविष्यात मनसेचं काय होईल, महायुतीत एंट्री मिळेल की राज ठाकरे यांच्या या संशयामुळे महाविकास आघाडीला बळ मिळेल, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.